नमस्कार, जय हरी. मी तुमची सर्वांची आवडती लाडकी गायिका सौ कोमल करण पाटोळे वेंढापूरकर. बघा, हा व्हिडिओ बनवायचं कारण एकच आहे की मी महाराष्ट्रातील माझ्या माता बहिणींना, महिला मंडळाला, तरुण मुलींना, वारकऱ्यांना, म्हाताऱ्या माणसांना, सर्वांना एक मेजवानी, अभंगाची मेजवानी घेऊन आली आहे. तर या वर्षीची वारीसुद्धा खूप आनंदाने आणि उत्साहाने वारकरी करत आहे. आणि या ठिकाणी मला सांगावंसे वाटतं ते पांडुरंगाची वारी करत असताना या वारकऱ्याच्या मनामध्ये काय वाटत आहे या अभंगामध्ये तो उल्लेख केलेला आहे. अभंग आहे स्वर्गीय प्रकाशजी तांबे यांचा अभंग आहे आणि तो अभंग महावीर उमाप यांनी पूर्ण केलेला आहे. म्हणून आणि मी तर तुमच्या सर्वांच्या परिचयाची आहे, मी तो अभंग थोडक्यात गाण्याचा प्रयत्न केला आहे. बघूयात, तुम्हाला जर आवडला तर मला नक्की कळवा. वारकरी पांडुरंगाला म्हणत आहे, ज्याला वारीची आवड आहे त्यांनी हा अभंग ऐकावं, ज्यांना वारी करावंशी वाटते त्यांनी ऐकावं, ज्यांना अडचणी आहेत त्यांनी ऐकावं. म्हणून हा अभंग म्हणत आहे, भोळा भक्त पांडुरंगासाठी म्हणत आहे. अजूनही मी पाहिला नाही, अजूनही मी पाहिला नाही विठू सावळा, सख्या विठ्ठला साठी जीव बावळा, सख्या विठ्ठला साठी जीव बावळा. अजूनही मी पाहिला नाही हो हो, अजूनही मी पाहिला नाही विठू सावळा, सख्या विठ्ठला साठी जीव बावळा, सख्या विठ्ठला साठी जीव बावळा. वारकरी पांडुरंगासाठी म्हणत आहे. बघा, पहिल्याच कड्यामध्ये सांगते. ऊन असो तहान असो, ऊन असो तहान असो, तूच ध्यानी मनी माझ्या. ऊन असो तहान असो, तूच ध्यानी मनी माझ्या. दिवस असो रात्र असो, तूच स्वप्नी येई माझ्या. दिवस असो रात्र असो, तूच स्वप्नी येई माझ्या. दर्शन देई मजला, दर्शन देई मजला, अरे घन निळा. दर्शन देई मजला, अरे घन निळा.
सख्या विठ्ठला साठी जीव बावळा हो, सख्या विठ्ठला साठी जीव बावळा हो, सख्या विठ्ठला साठी जीव बावळा. बघा, दुसऱ्या कडव्यामध्ये महावीर उमप आणि कोमल पाटोळे म्हणतात, आषाढी एकादशीला, <clears throat> आषाढी एकादशीला दर्शन व्हावे मला, आषाढी एकादशीला दर्शन व्हावे मला, नाम तुझे मुखी घेतो नाहुनी चंद्रभागेला, नाम तुझे मुखी घेतो नाहुनी चंद्रभागेला. डोळ्याने पाहिला, भरल्या डोळ्याने पाहिला तुझा सोहळा, भरल्या डोळ्याने पाहिला तुझा सोहळा, सख्या विठ्ठला साठी जीव बावळा हो, सख्या विठ्ठला साठी जीव बावळा, सख्या विठ्ठला साठी जीव बावळा. शेवटच्या या अभंगाच्या वळी अशा आहेत मंडळी. बघा, माझ्या समस्त महिला वारकरी आणि पुरुष वारकरी यांच्यासाठी शेवटच्या वळीमध्ये म्हणायचं आहे, किती तुझे नाम घेऊ, किती तुझे नाम घेऊ, किती तुझे गुण गाऊ, किती तुझे नाम घेऊ, किती तुझे गुण गाऊ, नको रे अंत पाहू, नको रे सत्व घेऊ, नको रे अंत पाहू, नको रे सत्व घेऊ. वारकऱ्यांनी ऐकिला, वारकऱ्यांनी ऐकिला कोमलचा गळा, वारकऱ्यांनी ऐकिला कोमलचा गळा, सख्या विठ्ठला साठी जीव बावळा हो, सख्या विठ्ठला साठी जीव बावळा. बघा, ज्याची आतुर भक्ती आहे, ज्याचं आतुर प्रेम आहे, तो माझा वारकरी बांधव आणि माझी बहीण म्हणत आहे, अजूनही मी पाहिला नाही, अजूनही मी पाहिला नाही विठू सावळा, सख्या विठ्ठला साठी जीव बावळा हो, सख्या विठ्ठला साठी जीव बावळा, सख्या विठ्ठला साठी जीव बावळा. जय हरी. धन्यवाद, धन्यवाद.